भारताच्या संसदेतील रायगडचा बुलंद आवाज सन्माननीय खासदार सुनिलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री राजूभाई मोरे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत मोरबा तथा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माणगाव तालुका.
हे आवाज कोणाचा? आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा. हे आवाज कोणाचा?
भारताच्या संसदेतील रायगडचा बुलंद आवाज सन्माननीय खासदार सुनिलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी
शुभेच्छुक माननीय श्री राजूभाई मोरे, उपसरपंच, ग्रुप ग्रामपंचायत मोरबा तथा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माणगाव तालुका.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.